नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होते नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान भरते. ओपनचं मैदान भरते. प्रथम बक्षीस 1,11,000 एवढं मोठं आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये आपण एक अंदाजित 20 पैरे निवडलेले आहेत. तर चला मग बघूया कोणते बैल कोणासोबत पळू शकतात. 1 नंबरचा पैरा आहे गणाभाऊ आणि बावधनकरांचा लक्षा. एक सुंदर गाडी पळालेली. जरी गणाभाऊ आदत जरी असला तरी चांगली गाडी पळली. बघितले तुम्ही एकदा, ही गाडी पळते सताना कदा पळतेच ही. आणि सुंदर असे त्यांचे मालकांचे पण संबंध चांगले आहेत. नक्कीच उद्या गणाभाऊ आणि बावधनकरांचा लक्षा उद्या मैदानामध्ये पळताना दिसेल. 2 नंबरचा पैरा मथुरा फार्म यांचा अर्जुन, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा छत्रपती संभाजीनगरचा जो अर्जुन आहे तो अर्जुन पळताना दिसेल. नितीन आबा शेवाळे या बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्ष त्यांच्या पाखऱ्या या बैलासोबत दिसेल. अर्जुन आणि पाखऱ्या ही जोडी पळताना दिसेल उद्या. 3 नंबरचा पैरा कोण असेल? 3 नंबरचा पैरा मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळेल मास्तर. एक आदत बैल आहे मास्तर नावाचा, आत्ता धुमाकूळ घालतोय आणि चांगली गाडी पळते बरं. काही वाटते एवढी सोपी नाही आहे, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे मुरुमकरांचा सुंदर आत्ता काय फॉर्ममध्ये आहे आणि नक्कीच कमाल करेल उद्या मुरुमकरांचा सुंदर. 4 नंबरचा पैरा जो आहे पारेकरवाडीकरांचा पाखऱ्या पळेल आणि त्याच्यासोबत पळेल लक्षा. लक्षा आणि पारेवाडीकरांचा पाखऱ्या पळताना जोडी दिसेल. 5 नंबरला गानंदकरांचा स्वराज पळेल आणि त्याच्यासोबत पळेल देवापूरकरांचा सावकार हा बैल पळेल. सावकार आणि स्वराज ही जोडी उद्या पळताना दिसेल तुम्हाला. 6 नंबरचा पैरा आहे बाब्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल माळशिरसकरांचा नंद्या. नंद्या आणि बब्या उद्या मैदानामध्ये पळताना दिसेल ही जोडी. 7 नंबरचा पैरा आहे शिरसवडीकरांचा स्पायडर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल शंभू मासुर्णेकरांचा. शंभू आणि शिरसवडीकरांचा स्पायडर उद्या काय कमाल करेल बघूया. नरवणे मैदानात ओपनचं मैदान आहे बरं का, आणि रती महारथी सुद्धा त्या मैदानात येणारच आहेत, कारण की परवा दिवशी पण सुद्धा मोठं मैदान आहे, परंतु इकडे पण मैदान मोठं आहे. 8 नंबरला पळतोय भोळा शंकर आणि त्याच्यासोबत काशी. चांगली जोडी गटून पळते जोडी, आतनं बाहेरनं आणि गॅपनंच टाकते गट सेमी फायनलला सुद्धा चांगली पळते गाडी. नक्कीच भोळा शंकर आणि काशी ही जोडी उद्या तुम्हाला मैदानामध्ये पळताना दिसेल. 9 नंबरचा पैरा आहे जो अंगापूरमध्ये त्याने 1 नंबर केला असा हा जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सर्जा. ही जोडी चांगली पळते, पब्लिकनं म्हणलं तर पब्लिकनं पळते आणि जम हा चांगला बसला या जोडीचा. उद्या बघूया जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि सर्जा काय कमाल करतायत. 10 नंबरचा पैरा आहे कुमटेकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सर्जा. सर्जा आणि वजीर ही जोडी पळताना दिसेल उद्या. 11 नंबरचा पैरा आहे उत्तम शेटगवळी यांचा किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल निमगावकरांचा सावकार. ही जोडी एकदा माळशिरसच्या हिंदकेसरीच्या मैदानात पळाली होती आणि नक्कीच त्या मैदानामध्ये तुम्हाला दिसेल ती जोडी. 12 नंबरचा पैरा आहे बबिया डॉन आणि त्याच्यासोबत पळणार आहे दुर्गा. घरचा साज पळताना दिसेल, कारण की दुर्गा आज पळालाय, परंतु उद्यासुद्धा पळताना दिसेल. 14 नंबरचा पैरा जो आहे तो सुंदर आहे. सुंदर म्हणजे अतिशय सुंदर. ही गाडी एकदा पळाली होती आणि नक्कीच गुलालामध्ये होती. विठ्ठल ड्रायव्हर भूतकर, अजय शेठ कलेढोण यांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मुंबईचा मेहरबान. खूप दिवसांनी ही जोडी पळताना दिसेल. 15 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरचा अमित भाडळे यांचा चिमण्या आणि चिमण्यासोबत पळताना दिसेल संतोष तोडकर यांचा साई आणि गाडीवरती ड्रायव्हर असतील शाकीर भाई. 16 नंबरचा पैरा आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला म्हटलं जातं असा 81 81 वायकरांची रायफल आणि रायफलसोबत पळताना दिसेल तळेगावकरांचा लक्षा 31 31. बघूया ही जोडी उद्या काय कमाल करते. 17 नंबरचा पैरा आहे भवानी आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मायणीकरांचा सम्राट. सम्राट आणि भवानी उद्या काय कमाल करतायत बघूया उद्या मैदानामध्ये. 18 नंबरचा पैरा आहे मल्हार आणि वैभव कदम यांचा रुद्रा, जो रुद्रा मथुरसोबत एकदा पळाला होता आणि चर्चेमध्ये आहे, चांगला गुलाल घेतोय असा हा रुद्रा आणि मल्हार उद्या पळताना दिसेल. 19 नंबरचा पैरा आहे मानघरकरांचं वादळ आणि तांडव. ही जोडी फायनलमध्ये राहते तर राहतेच. बघूया उद्या काय कमाल करतायत तांडव आणि वादळ. 20 नंबरचा पैरा आहे शेनवडीकरांचा धोनी, सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळल शिरवडेकरांचा संग्राम. हे आहेत उद्याच्या मैदानातील 1 ते 20 पैरे. जर कुणाला जर पैरे माहीत असतील तर तुम्ही नक्कीच त्या कमेंट्समध्ये सांगा. आता सगळ्यांचं लक्ष लागलं असेल की बकासूर पळणार आहे का नाही. बकासूर 7 तारखेला दिसेल तुम्हाला, मोठं मैदान होते त्या मैदानामध्ये आणि नक्कीच त्या बकासूरचा व्हिडिओ आपण नक्कीच घेऊन येऊ आणि ओरिजिनल पायऱ्यासकट घेऊन येऊ. धन्यवाद.